एके दिवशी.
कोणी एके दिवशी स्वर्गावरुनी नारद येती द्वारकेत, भूमीवर येती ब्रह्मसूत, तरुवर इंद्र उपवनात. श्रीकृष्णाने बहुप्रीतीने दिधले भीमकीला, नारद लगबग तो उठला. सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला. पारिजातक सुमन दिले तुम्ही रुक्मिणी सवतीला, दिले हो तुम्ही रुक्मिणी सवतीला, आता मम मंदिरी का आला. सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला. स्वर्ग सुमन ते नारद आणिले हरिने आवडेने, दिदले रुक्मिणीला त्याने. वर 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 प्रीत दावितो भुलले भीमकीला, नारद कळला उनी गेला. सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला. पारिजातक सुमन दिले तुम्ही रुक्मिणी सवतीला, दिले हो तुम्ही रुक्मिणी सवतीला, आता मम मंदिरी का आला. सखुवचना ते ऐकुनी भामा क्रोधाने खवळे, आक्रोश भूमेवर लोळे. तिच्या सख्या तिज विनोद बोले, म्हणती ग वेल्हाळे, म्हणे ग हरीचे मन काळे. येऊ देऊ नका मम सदनी त्या काळ्या कृष्णाला, कपटी ग काळ्या कृष्णाला, आजवर श्रुत नवती मजला. सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला. पारिजातक सुमन दिले तुम्ही रुक्मिणी सवतीला, दिले हो तुम्ही रुक्मिणी सवतीला, आता मम मंदिरी का आला. कोणी एक दिवसी स्वारी येते भामेच्या महाली, पाहता सेज सुमन सुकली. न्याहाळूनी पाहे तो मनमोहना, भामा ही रुसली, मंदिरी कोण असी बसली. वृक्ष देऊनी बहुप्रीतीने अंकी बैसविली, म्हणे ग काय गती झाली. पुरे पुरे हो पुरे म्हणाली, पुसू नका मजसी, आग लागो तुमच्या प्रेमासी.
सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला. पारिजातक सुमन दिले तुम्ही रुक्मिणी सवतीला, दिले हो तुम्ही रुक्मिणी सवतीला, आता मम मंदिरी का आला. सत्राजित कुमारी बहु क्रोधे झिडकारीती हरीला.
गोपाल कृष्ण भगवान की जय.